तालुक्यांमध्ये विविध शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले, याबद्दल त्यांचा सत्कार आहे. तसेच कार्यालयीन कार्यक्रमांद्वारे देखील लोकांमध्ये जनजागृती अशी मी त्यांना विनंती करते. त्यांनी दिग्विजय जाधव सरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जनजागृती केली, त्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल दर्शन केले. तसेच नेत्र तपासणी शिबिरामध्येही त्यांनी आपला सह तसेच लर्निंग लायसन्ससाठी येणाऱ्या प्रत्येक लोकांना रस्ता सुरक्षेबद्दल त्यांनी समुपदेशन केलेलं आहे. या त्या दोघांचे योगदान हे मोठे आहे, त्यासाठी त्यांचा सत्कार या ठिकाणी. शिबिर, वॉक अँड वॉक यासारख्या उपक्रमाचे नियोजन करण्यामध्ये त्यांनी विशेष केला, याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
सर, उपस्थित इतर अधिकारी वर्ग, कर्मचारी बांधव आणि उपस्थित.
No honking, do not horn please या संदर्भातील विषयाचे मार्गदर्शन केले. त्या.
यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांना मी या निमित्तानं धन्यवाद देऊ इच्छितो. खरं बघायला गेलं तर ही एक चळवळ आहे. दररोजच आपण रस्त्याचा कुठल्या ना कुठल्या भूमिकेतून वापर करत असतो किंवा त्या रस्त्यावरती वावरत असतो. आपल्यासोबतच इतरसुद्धा घटक त्याचा वापर आणि वावर असतो त्याचा त्या ठिकाणी. ज्या ज्यावेळेस आपण रस्त्यावरती जातो, पादचारी म्हणून, सायकलस्वार म्हणून, दुचाकीस्वार म्हणून, प्रवासी म्हणून किंवा अजून कुठल्या भूमिकेमधून आपण त्या ठिकाणी जात असू, तर मला असं वाटतं की आपण आपल्या सुरक्षेब सोबतच इतरांचीसुद्धा सुरक्षा कशी साध्य होईल याचा सातत्यानं आपण प्रयत्न केला पाहिजे. त्या पद्धतीची आपली भू मनोभूमिका आणि आपलं वर्तन त्या ठिकाणी असलं पाहिजे.